आज आपण इयत्ता सातवीचा सरावसंच तेरा सोडवणार आहोत. या सराव संचामध्ये आपण लसावी कसा काढायचा ते शिकणार आहोत. प्रश्न पहिला आहे लसावी काढा. त्यातलं पहिलं उदाहरण आहे बारा आणि पंधरा. आपण लसावी मूळ अवयव पद्धतीने काढणार आहे. आपण बारा आणि पंधराचे उभ्या पद्धतीने मूळ अवयव पाडू. आता या संख्यांना लहानात लहान संख्येने सुरुवात करून कोणत्या संख्येने दोन्ही संख्यांना भाग जातो ते बघू. बाराला दोनने भाग जाईल पण पंधराला दोनने भाग जाणार नाही. तीनने बारालाही भाग जाईल आणि पंधरालाही भाग जाईल, म्हणजे तीनने दोन्ही संख्यांना भाग जाईल. तीन चोक बारा आणि तीन पाचे पंधरा. आता चार आणि पाच या दोन संख्यांना कोणत्याच एका संख्येने भाग जात नाही, म्हणजेच आपले अवयव पाडून झाले. इथे बारा आणि पंधराचा सामायिक अवयव तीन मिळाला आणि असामायिक अवयव आहेत चार आणि पाच. आता बारा आणि पंधराचे सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा गुणाकार म्हणजेच लसावी असतो. म्हणून लसावी बरोबर तीन गुणुले चार गुणुले पाच. तीन हा सामायिक अवयव आणि चार आणि पाच हे असामायिक अवयव यांचा गुणाकार. मग तीन गुणुले चार गुणुले पाच यांचा गुणाकार येईल साठ, म्हणून लसावी बरोबर साठ. त्यानंतर दुसरं उदाहरण आहे सहा, आठ आणि दहा. आपण आधी उभ्या पद्धतीने अवयव पाडू. सहा, आठ आणि दहा या संख्यांना लहानात लहान संख्येपासून कोणत्या संख्येने भाग जातोय ते बघू. दोनने तीन ही संख्यांना भाग जाईल, दोनने सहालाही भाग जातो, आठलाही जातो आणि दहालाही जातो. बेत्रिक सहा, बेचोक आठ आणि बेपंचे दहा. आता तीन, चार आणि पाच या तीन संख्यांना कोणत्याच एका संख्येने भाग जात नाही, म्हणजेच आपले अवयव पाडून झाले. आपला सामायिक अवयव आहे दोन आणि असामायिक अवयव आहेत तीन, चार आणि पाच. आता सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा गुणाकार म्हणजेच लसावी असतो. लसावी बरोबर दोन गुणुले तीन गुणुले चार गुणुले पाच यांचा गुणाकार येईल एकशे वीस, म्हणजेच लसावी बरोबर एकशे वीस. यानंतर तिसरं उदाहरण आहे अठरा आणि बत्तीस. आपण अगोदर उभ्या पद्धतीने अवयव पाडू. अठरा आणि बत्तीस या दोन्ही संख्यांना दोनने भाग जाईल. बेनवे अठरा आणि दोनने जर बत्तीसला भाग घालवला तर सोळा येईल, सोळा दोन्ही बत्तीस. आता नऊ आणि सोळा या संख्यांना कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही, म्हणजेच आपले अवयव पाडून झाले. आपला सामायिक अवयव आला दोन आणि असामायिक अवयव आहेत नऊ आणि सोळा. आता यांचा गुणाकार म्हणजेच आपला लसावी.
लसावी बरोबर दोन गुणुले नऊ गुणुले सोळा. दोन गुणुले नऊ गुणुले सोळा यांचा गुणाकार येईल दोनशे अठ्ठ्याऐंशी, म्हणून लसावी बरोबर दोनशे अठ्ठ्याऐंशी. त्यानंतर चौथं उदाहरण आहे दहा, पंधरा आणि वीस. आपण उभ्या पद्धतीने अवयव पाडू. दहा, पंधरा आणि वीस या तीनही संख्यांना पाचने भाग जाईल. पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा आणि पाच चौक वीस. आता दोन, तीन आणि चार या संख्यांना कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही, पण चार आणि दोन या दोन संख्यांना दोनने भाग जाईल. दोनने जर दोनला भाग घालवला तर बे एके बे. त्यानंतर तीनला दोनने भाग जात नाही म्हणून तीन आहे असे खाली घ्यायचे आणि बे दोन्ही चार. आता एक, तीन आणि दोन या संख्यांना कोणत्याही एका संख्येने भाग जात नाहीत, म्हणजे आपले अवयव पाडून झाले. आता आपण लसावी काढू. लसावी बरोबर पाच गुणुले दोन गुणुले तीन गुणुले दोन. एक लिहिला तरी चालतो, नाही लिहिला तरी चालतो. आता पाच गुणुले दोन गुणुले तीन गुणुले दोन यांचा गुणाकार येईल साठ, म्हणजेच लसावी बरोबर साठ. यानंतर पाचवं उदाहरण आहे पंचेचाळीस आणि शहाऐंशी. आता पंचेचाळीस आणि शहाऐंशी यांना कोणत्याही एका समान संख्येने भाग जाणार नाही, म्हणजेच यांचे सामायिक अवयव आपल्याला मिळणार नाहीत. मग अशा वेळी या दोन संख्यांचा गुणाकार हा त्यांचा लसावी असतो. मग आपण पंचेचाळीस गुणुले शहाऐंशी करू. पंचेचाळीस गुणुले शहाऐंशी जर केलं तर त्यांचा गुणाकार येईल तीन हजार आठशे सत्तर, म्हणजेच लसावी बरोबर तीन हजार आठशे सत्तर. यानंतर सहावं उदाहरण आहे पंधरा, तीस आणि नव्वद. आता यांचे आपण उभ्या पद्धतीने अवयव पाडू. इथे पाचने सर्व संख्यांना भाग जाईल. पाच त्रिक पंधरा, पाच सख तीस आणि अठरा पंचे नव्वद. आता तीन, सहा आणि अठरा यांना तीननेच भाग जाईल. तीन एके तीन, तीन दोन्ही सहा आणि तीन सख अठरा. आता एक, दोन आणि सहा यामध्ये दोन आणि सहाला दोनने भाग जाईल. एक आहे असा खाली घ्यायचा, बे एके बे आणि बे त्रिक सहा. आता एक, एक, तीन यांना कोणत्याही एका संख्येने भाग जात नाहीत, म्हणजे आपले अवयव पाडून झाले. आपले सामायिक अवयव आले पाच, तीन आणि दोन आणि असामायिक अवयव आले एक, एक आणि तीन. आता या सर्वांचा गुणाकार करू. लसावी बरोबर पाच गुणुले तीन गुणुले दोन गुणुले तीन यांचा गुणाकार येईल नव्वद, म्हणजेच लसावी बरोबर नऊ. यानंतर सातवं उदाहरण आहे एकशे पाच आणि एकशे पंच्याण्णव. आपण उभ्या पद्धतीने अवयव पाडू. एकशे पाच आणि एकशे पंच्याण्णवला पाचने भाग जाईल. पाचने जर एकशे पाचला भाग घालवला तर एकवीस येईल आणि एकशे पंच्याण्णवला जर पाचने भाग घालवला तर एकोणचाळीस येईल. आता एकवीस आणि एकोणचाळीस या दोन संख्यांना तीनने भाग जाईल.
तीन सात एकवीस आणि तेरा त्रिक एकोणचाळीस. आता सात आणि तेरा या दोन संख्यांना कोणत्याच एका समान संख्येने भाग जाणार नाही, म्हणजे आपले अवयव पाडून झाले. आपले सामायिक अवयव आले पाच आणि तीन आणि असामायिक अवयव आले सात आणि तेरा. आता या सर्वांचा गुणाकार म्हणजेच लसावी. पाच गुणुले तीन गुणुले सात गुणुले तेरा यांचा गुणाकार येईल एक हजार तीनशे पासष्ट, म्हणजेच लसावी बरोबर एक हजार तीनशे पासष्ट. यानंतर आठवं उदाहरण आहे बारा, पंधरा आणि पंचेचाळीस. उभ्या पद्धतीने आपण यांचे अवयव पाडू. बारा, पंधरा आणि पंचेचाळीस या तीनही संख्यांना तीनने भाग जाईल. तीन चोक बारा, तीन पाची पंधरा आणि पंधरा त्रिक पंचेचाळीस. आता चार, पाच आणि पंधरा या तीन संख्यांना कोणत्याही एका संख्येने भाग जाणार नाही, पण पाच आणि पंधराला पाचने भाग जाईल. चार आहे असा खाली घ्यायचा, पाच एके पाच आणि पाच त्रिक पंधरा. आता चार, एक आणि तीन यांना कोणत्याच एका संख्येने भाग जाणार नाही, म्हणजे आपले अवयव पाडून झाले. आता आपले सामायिक अवयव आले तीन आणि पाच आणि असामायिक अवयव आले चार, एक आणि तीन. लसावी बरोबर तीन गुणुले पाच गुणुले चार गुणुले एक गुणुले तीन यांचा गुणाकार येईल एकशे ऐंशी, म्हणून लसावी बरोबर एकशे ऐंशी. यानंतर नववं उदाहरण आहे त्रेसष्ट आणि एक्क्याऐंशी. आपण उभ्या पद्धतीने यांचे अवयव पाडू. त्रेसष्ट आणि एक्क्याऐंशी यांना तीनने भाग जाईल. तीनने त्रेसष्टला भाग घालवला तर एकवीस येईल आणि तीनने एक्क्याऐंशीला भाग घालवला तर सत्तावीस येईल. एकवीस आणि सत्तावीसला परत तीनने भाग जाईल. तीनने जर एकवीसला भाग घालवला तर सात येईल आणि सत्तावीसला जर तीनने भाग घालवला तर नऊ येईल. आता सात आणि नऊ या दोन्ही संख्यांना कोणत्याच एका संख्येने भाग जाणार नाही, म्हणजेच आपले अवयव पाडून झाले. आपले सामायिक अवयव आले तीन, तीन आणि असामायिक अवयव आले सात आणि नऊ. लसावी बरोबर तीन गुणुले तीन गुणुले सात गुणुले नऊ यांचा गुणाकार येईल पाचशे सदुसष्ट, म्हणजे आपला लसावी आला पाचशे सदुसष्ट. यानंतर दहावं उदाहरण आहे अठरा, छत्तीस आणि सत्तावीस. आपण उभ्या पद्धतीने अवयव पाडू. अठरा, छत्तीस आणि सत्तावीस या तीनही संख्यांना तीनने भाग जाईल. तीनने जर अठराला भाग घालवला तर सहा येईल, तीनने छत्तीसला भाग घालवला तर बारा येईल आणि तीनने सत्तावीसला भाग घालवला तर नऊ येईल. आता सहा, बारा आणि नऊ यांना तीननेच भाग जाईल. तीनने सहाला भाग घालवला तर दोन येईल, तीनने बाराला भाग घालवला तर चार येईल आणि तीनने नऊला भाग घालवला तर तीन येईल. आता दोन, चार आणि तीन या तीन संख्यांना कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही, पण दोन आणि चारला दोनने भाग जाईल.
दोनने जर दोनला भाग घालवला तर एक येईल, दोनने चारला भाग घालवला तर दोन येईल आणि तीनला दोनने भाग जात नाही म्हणून तीन आहे असे खाली घ्यायचे. आपले सामायिक अवयव आले तीन, तीन आणि दोन आणि असामायिक अवयव आले एक, दोन आणि तीन. लसावी बरोबर तीन गुणुले तीन गुणुले दोन गुणुले दोन गुणुले तीन. आता या सर्वांचा गुणाकार येईल एकशे आठ, म्हणजे आपला लसावी आला एकशे आठ. यानंतर दुसरा प्रश्न आहे, खाली दिलेल्या संख्यांचा मसावी आणि लसावी काढा. त्यांचा गुणाकार हा दिलेल्या दोन संख्यांच्या गुणाकाराएवढा असतो, याचा पडताळा घ्या. पहिलं उदाहरण आहे बत्तीस आणि सदोतीस. बत्तीस आणि सदोतीस यांचा आपल्याला मसावी आणि लसावी काढायचा आहे. बत्तीस आणि सदोतीस यांचा आपण आधी मसावी काढू. आता बत्तीस आणि सदोतीस यांचे अवयव पाडायचे असतील तर सदोतीस ही मूळ संख्या आहे. सदोतीसला दुसऱ्या कोणत्याच संख्येने भाग जाणार नाही, फक्त सदोतीसनेच सदोतीसला भाग जाईल. म्हणजेच बत्तीस आणि सदोतीस या दोन्ही संख्यांना भाग जाणारी कोणतीही संख्या नाही, म्हणजेच यांचा कोणताही एक सामायिक अवयव नाही. एक हा एकच यांचा सामायिक अवयव आहे, म्हणजेच या सहमूळ संख्या आहेत. सहमूळ संख्यांचा मसावी हा एक असतो, म्हणजेच इथे आपल्याला अवयव पाडण्याची गरज नाही. आपल्याला मसावी सापडला, मसावी बरोबर एक. आता आपण लसावी काढू. सहमूळ संख्यांचा लसावी म्हणजे सामायिक अवयव न सापडणाऱ्या संख्यांचा लसावी हा त्यांच्या गुणाकाराएवढा असतो. म्हणून लसावी बरोबर दोन्ही संख्यांचा गुणाकार. दोन्ही संख्या कोणत्या आहेत? बत्तीस गुणिले सदोतीस. आता बत्तीस गुणिले सदोतीस यांचा गुणाकार येईल एक हजार एकशे चौऱ्याऐंशी. आता आपल्याला मसावी आणि लसावी मिळाला. मसावी आणि लसावी यांचा गुणाकार हा दोन्ही संख्यांच्या गुणाकाराएवढा असतो, हे आपल्याला पडताळा घ्यायचा आहे. मग आपण मसावी गुणिले लसावी करू. मसावी आहे एक आणि लसावी आहे एक हजार एकशे चौऱ्याऐंशी. एक गुणिले एक हजार एकशे चौऱ्याऐंशी यांचा गुणाकार एक हजार एकशे चौऱ्याऐंशीच येईल. याला आपण एक लिहू. आता आपण मसावी गुणिले लसावी केलं. आता आपण दोन संख्यांचा गुणाकार करू. दोन संख्यांचा गुणाकार बरोबर बत्तीस गुणिले सदोतीस. बत्तीस गुणिले सदोतीस यांचा गुणाकार येईल एक हजार एकशे चौऱ्याऐंशी. याला आपण दोन लिहू. आता इथे एक आणि दोन यांची किंमत सारखीच आली आहे, म्हणजेच मसावी गुणिले लसावी आणि दोन संख्यांचा गुणाकार सारखाच येतो. म्हणून एक आणि दोन वरून मसावी गुणिले लसावी बरोबर दोन्ही संख्यांचा गुणाकार. यानंतर दुसरं उदाहरण आहे सेहेचाळीस आणि एकावन्न. सेहेचाळीस आणि एकावन्न या दोन संख्यांना कोणत्याही एका संख्येने भाग जायला पाहिजे, म्हणजेच आपण त्यांचे सामायिक अवयव पाडू शकतो. पण सेहेचाळीस आणि एकावन्न यांना कोणत्याच एका संख्येने भाग जात नाही, म्हणून अशा वेळी कोणताही सामायिक अवयव निघत नाही.
मग सामायिक अवयव नसताना मसावी असतो एक आणि लसावी असतो दोन्ही संख्यांचा गुणाकार. म्हणून लसावी बरोबर दोन्ही संख्यांचा गुणाकार सेहेचाळीस गुणिले एकावन्न यांचा गुणाकार येईल दोन हजार तीनशे सेहेचाळीस. म्हणजेच लसावी बरोबर दोन हजार तीनशे सेहेचाळीस. आपल्याला मसावी आणि लसावी मिळाले. आता लसावी आणि मसावी यांचा गुणाकार करू. मसावी गुणिले लसावी केला तर मसावी आहे एक आणि लसावी आहे दोन हजार तीनशे सेहेचाळीस. एक गुणिले दोन हजार तीनशे सेहेचाळीस केलं तर गुणाकार दोन हजार तीनशे सेहेचाळीसच येईल. याला आपण एक हे नाव देऊ. आता दोन्ही संख्यांचा गुणाकार करू. दोन्ही संख्यांचा गुणाकार बरोबर सेहेचाळीस गुणिले एकावन्न. मग सेहेचाळीस गुणिले एकावन्न यांचा गुणाकार आपण केलेला आहे, तो आलाय दोन हजार तीनशे सेहेचाळीस. याला आपण दोन लिहू. एक आणि दोन वरून मसावी गुणिले लसावी बरोबर दोन्ही संख्यांचा गुणाकार. त्यानंतर तिसरं उदाहरण आहे पंधरा आणि साठ. या ठिकाणी पंधरा आणि साठ यांना समान संख्येने भाग जातो, म्हणून आपण त्यांचे अवयव पाडून घेऊ. पंधरा आणि साठ याला पाचने भाग जाईल. पाचने जर पंधराला भाग घालवला तर तीन येईल आणि पाचने साठला भाग घालवला तर बारा येईल. आता तीन आणि बारा यांना तीनने भाग जाईल. तीनने तीनला भाग घालवला तर एक येईल आणि तीनने बाराला भाग घालवला तर चार येईल. आता एक आणि चार या दोन्ही संख्यांना समान संख्येने भाग जाणार नाही, म्हणजे आपले अवयव पाडून झाले. आपले सामायिक अवयव आले पाच आणि तीन आणि असामायिक अवयव आले एक आणि चार. मग सामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजेच मसावी असतो. सामायिक अवयव आहेत पाच आणि तीन, म्हणून पाच गुणिले तीन बरोबर पंधरा. आता लसावी काढू. लसावी म्हणजे सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा गुणाकार. लसावी बरोबर पाच गुणिले तीन गुणिले चार यांचा गुणाकार येईल साठ, म्हणजे लसावी आला साठ. आता आपण पडताळा घेऊ. मसावी गुणिले लसावी. मसावी आहे पंधरा गुणिले लसावी आहे साठ. पंधरा गुणिले साठ यांचा गुणाकार येईल नऊशे. याला आपण एक हे नाव देऊ. आता आपण दोन्ही संख्यांचा गुणाकार करू. दोन्ही संख्यांचा गुणाकार जर केला तर पंधरा गुणिले साठ बरोबर नऊशेच येईल. याला आपण दोन लिहू. म्हणजेच एक आणि दोन वरून मसावी गुणिले लसावी बरोबर दोन्ही संख्यांचा गुणाकार. त्यानंतर चौथं उदाहरण आहे अठरा आणि त्रेसष्ट. अठरा आणि त्रेसष्टला समान संख्येने भाग जातो. आपण अठरा आणि त्रेसष्टचे अवयव पाडू. अठरा आणि त्रेसष्ट यांना तीनने भाग जाईल. तीनने जर अठराला भाग घालवला तर सहा येईल आणि तीनने त्रेसष्टला भाग घालवला तर एकवीस येईल. आता सहा आणि एकवीस यांना तीननेच भाग जाईल. तीन दुने सहा आणि तीन सत्त एकवीस. आता दोन आणि सात यांना कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही.
म्हणजेच आपले अवयव पाडून झाले. आपले सामायिक अवयव आले तीन आणि तीन आणि असामायिक अवयव आले दोन आणि सात. आता आपण मसावी काढू. मसावी बरोबर तीन गुणिले तीन म्हणजे सामायिक अवयवांचा गुणाकार. तीन गुणिले तीन बरोबर नऊ. लसावी बरोबर तीन गुणिले तीन गुणिले दोन गुणिले सात यांचा गुणाकार येईल एकशे सव्वीस. आता आपण मसावी गुणिले लसावी करू. मसावी आहे नऊ आणि लसावी आहे एकशे सव्वीस, म्हणजेच नऊ गुणिले एकशे सव्वीस केलं तर एक हजार एकशे चौतीस येईल. याला आपण एक लिहू. आता आपण दोन्ही संख्यांचा गुणाकार करू. दोन्ही संख्यांचा गुणाकार केला तर अठरा गुणिले त्रेसष्ट बरोबर एक हजार एकशे चौतीस येईल. याला आपण दोन लिहू. म्हणजेच एक आणि दोन वरून मसावी गुणिले लसावी बरोबर दोन्ही संख्यांचा गुणाकार. यानंतर पाचवं उदाहरण आहे अठ्ठ्याहत्तर आणि एकशे चार यांचे आपण अवयव पाडू. अठ्ठ्याहत्तर आणि एकशे चार यांना दोनने भाग जाईल. आता एकोणचाळीस आणि बावन्न यांना तेराने भाग जाईल. तेरा त्रिक एकोणचाळीस आणि तेर चोक बावन्न. आता तीन आणि चार यांना कोणत्याही संख्येने भाग जाणार नाहीत, म्हणजेच आपले अवयव पाडून झाले. आता आपण मसावी काढू. मसावी बरोबर दोन गुणिले तेरा बरोबर सव्वीस. लसावी बरोबर दोन गुणिले तेरा गुणिले तीन गुणिले चार बरोबर तीनशे बारा. आता आपण मसावी गुणिले लसावी करू. मसावी गुणिले लसावी केलं तर मसावी आहे सव्वीस गुणिले लसावी आहे तीनशे बारा. सव्वीस गुणिले तीनशे बारा केलं तर आठ हजार एकशे बारा येईल. याला आपण एक लिहू. दोन्ही संख्यांचा गुणाकार केला तर अठ्ठ्याहत्तर गुणिले एकशे चार बरोबर आठ हजार एकशे बारा येईल. याला आपण दोन लिहू. म्हणजेच एक आणि दोन वरून मसावी गुणिले लसावी बरोबर दोन्ही संख्यांचा गुणाकार. आपला हा सराव संच सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.